उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी आपल्याला विनंती केली निवडणुकीत काम कसं करायचं हे आपल्याला काही नवीन नाही काही राज्याने केंद्राने केलेलं काम सुरू केलेल्या योजना घेतलेले निर्णय आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आपल्या समोर मांडले खरं म्हणजे ही निवडणूक फक्त एका पालघरपुरती मर्यादित नाही हेमंत सावरा यांच्यापुरती मर्यादित नाही ही निवडणूक देशाचा नेता घडवणारी आहे ही निवडणूक देशाचा विकास करणारी आहे ही निवडणूक देशाची प्रगती करणारी निवडणूक आहे आणि भविष्यामध्ये ही निवडणूक देशाला महासत्तेकडे नेणारी आणि म्हणून ही महत्वाची आहे आणि म्हणून अमित भाईची सभा आहे मी रवींद्र पाटके यांना सांगितलं मला आपल्या कार्यकर्त्यांशी बोलायचं शेवटी तर ही निवडणूक मी आपल्याला सांगत होतो ही निवडणूक आपल्याला देशासाठी महत्वाची आहे आपल्या सगळ्यांचा उद्देश एकच आहे महायुतीचा उद्देश आहे आपलं लक्ष एकच आहे की येत्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आपण नारा आहे ना बार, बार। आणि मग पहिली बार हेमंत उमेदवार कोण आहे उमेदवार कुणाचा आहे यापेक्षा उमेदवार माहितीचा आहे हे आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं आणि म्हणून आपला देश हा जगभरामध्ये नाओ, आज देशाचं नाव अभिमानाने घेतलं जातं विदेशात आपण जातो तर अनेक देशाचे प्रधानमंत्री राष्ट्रपती आज मोदीजींच्या बद्दल जे उद्गार काढतात जो सन्मान देतात हा कधी आपण पाहिला होता कधीच नव्हता आणि म्हणून आज एक मजबूर भारत नाही आपला आता मजबूत भारत आहे मजबूत म्हणजे अतिशय ताकदवान भारत आहे आणि त्याचे प्रधानमंत्री पण मजबूत आहेत आणि ताकदीचे आहेत आणि म्हणून गेले दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम हे आपल्या समोर आहे अनेक योजना त्याच्यामध्ये जात नाही रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं महायुतीने केलेलं दोन वर्षातलं काम आपल्या समोर आहे शेतकरी कष्टकरी कामगार महिला युवा ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले हे निर्णय घेताना सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण हे राज्य चालवतो मी देवेंद्रजी अजित एक ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी राज्यामध्ये काम सुरू आहे आतापर्यंत कधी नव्हते एवढे निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतली आणि म्हणून विरोधकांच्या बायर वाळू सरकली आहे हे दिसताना आहे पकडून जो बांध करू दा आणि म्हणून केंद्र आणि राज्याचं काम आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे म्हणजे शासन आपल्या गाली सारखे आपण लोकाविमुख कार्यक्रम घेतले महिला भगिनींना सक्षम करण्याचा निर्णय घेतला लेख लाडकी लखपती केलं ला। बचत गटाला ताकद दिली या ठिकाणी पन्नास टक्के एस टी सवलत दिली असे अनेक निर्णय घेतले केंद्र सरकारने देखील मोदीजींनी जे बचत गटाला सक्षम करण्यासाठी नवीन योजना केल्या कर्ज मर्यादा वाढवली सो सोनिधी असेल मुद्रा लोन असेल असे अनेक निर्णय आपण घेतले ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय हा ऐतिहासिक आहे आणि म्हणून काँग्रेस म्हणत होती गरीबी हटाव गरीबी हटाव गरीबी हटली का गरीब हटला पण गरीबी हटली नाही आणि म्हणून गरीबी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलंय ते आपल्याला लोकांपर्यंत लो पोचवायचं हा पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे आदिवासी समाजामध्ये देखील काही संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात परंतु आदिवासी समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना केल्या आज आपल्याला माहीत आहे की या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू काही या आदिवासी समाजाचे सर्वोच्च पद मोदीजींनी आदिवासी समाजाला हा बहुमान केला आज संविधान बदलणार म्हणून लोकांची दिशाभूल करत आहे आज तुम्हाला मी सांगतो बाबासाहेबांचं संविधान याच्यावर आपला कारभार चालतो मोदी साहेबांनी म्हटलंय की यामध्ये मला सांगा बाबासाहेबांचा पराभव निवडणुकीत कोणी केला काँग्रेसने केलं बाबासाहेबांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं बाबासाहेब नेहमी सांगायचं सा। की काँग्रेस जळक घरायचं असून लावतो आज लंडन मधलं घर असेल त्याचं स्मारक मोदीजीनी केलं हिंदू मिल मध्ये आपण जगाला हेव वाटावा असं स्मारक करतोय बाबासाहेबांचा संविधान दिन बाबा पन्नास साठ वर्ष काँग्रेसला आठवलं नाही पण ते काम मोदीजींनी केलं संविधान दिन साजरा होऊ लागला आणि मग आपण सांगितलं काही सगळ्यांना ही जी काय पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना माहित आहे कामाच्या जोरावर शकत नाही कारण केलेलं काम आणि आपण वर्षात काम त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहे आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे किंवा मी सांगतो नेहमी अशा मध्ये तक सुरत छान रहेगा बाबासाहेब का संविधान नाही बदले ते आपल्याला सांगितलं पाहिजे लोकांना दलित वस्त्यांमध्ये गेलं पाहिजे ते लोक दलित वस्त्यांमध्ये जातात लोकांमध्ये वाईट संभ्रम पसरवतात दिशाभूल करतात त्यामुळे हे सगळं जे काही काम चालू आहे त्यांचं दिशाभूल करण्याचं काम कारण त्यांच्या पायाखालची वाढ शरली आहे आज घरामध्ये बसून राज्य चालवता येतं का फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येतं का लोकांमध्ये जावं लागतं हा मुख्यमंत्री लोकांमधला आहे घरांना म्हटलं तर बरोबर आज आनंद तशी अरे दिवाळी गोड झाली पाहिजे दसरा गोड झाला पाहिजे गणपती गोड झाला पाहिजे तुम्ही कधी दुसऱ्याचा आनंद कधी बघताना तुम्हाला आनंद झालाच नाही त्यामुळे दुसऱ्याच्या आनंदाची कल्पना तुम्हाला कशी असता आपलं सरकारी यायच्या अगोदर सगळे सण उत्सव बंद होते सगळे बंद होते सरकार आल्या आल्या मला वाटतं पहिला गोविंदाचा उत्सव आपण सगळ्या बंद्या काढून टाकले आपण सगळी मनाई हुकूम काढल्या मोठ्या प्रमाणावर उत्सव सुरू झाले मग गणपती नवरात्रोत्सव दिवाळी दसरा सगळं सगळं सुरू झालं लोक मोकळा श्वास घेऊ लागले लोक बाहेर पडू लागले यामध्ये आज या, या राज्यातले अनेक प्रकल्प बंद पाडले किती प्रकल्प बंद पाडले हे सगळं आपण सुरू केले म्हणजे लोक बंद पाडणाऱ्या लोकांना मतदान करणार हा प्रकल्प सुरू करणाऱ्या मतदान करणार हे लोक माहीत आहेत आणि त्यामुळे आज पालघर मध्ये देखील हे आपले पालघर मध्ये लोक पालघर मध्ये देखील जे माध्यमातून विकासाच आणतोय त्याला लोक मतदान करतील आज कोस्टल हायवे आपण विरारपर्यंत आणतोय विरार वरून पुढे पालघर पर्यंत देखील हा कोस्टल हायवे आपण आणणार आहोत या भागातल्या अनेक पायाभूत सुविधा आपल्याला द्यायचे एम एम आर डी माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून नगर विकास विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण भागामध्ये ज्या काही मूलभूत सोयी सुविधा देणं लागतोय ते आपण सुरू केलेलं आहे त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो की आपण सर्वजण हा बालिकिल्ला आहे आपला हा शिवसेना प्रमुखांचा पालघर जिल्हा धर्मवीर आनंद घेसाहेबांचा किल्ला आहे पालघर पालघरपूर्वी एकच ठाणे आज प्रेम केलेला आहे आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे बाले किल्ला आपला बाले किल्लाच राहायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये इकडं दुसरा तिसरा कुठलं फडकं येता कामा नाही महायुतीचा भगवा इकडे फडकलाच पाहिजे ही जबाबदारी आपली चारशे पाणी ना मग इथला पालघरचा आपला एक वर झाला पाहिजे ना हेमंतचा त्यामुळे मी सांगितलं उमेदवार कोण आहे कुणाचं आहे हे निवडणूक मोदीजींच्या प्रकट करण्यासाठी मला सांगा ज्या पद्धतीने काय या मोदीजींनी दहा वर्षात एकही सुटी घेतली आहे असा प्रधानमंत्री आपल्याला भेटेल पूर्ण जीवन त्यांनी आपल्या देशासाठी समर्पित केलेलं आहे पाकिस्तान पूर्वी काय करायचं पाकिस्तान मुंबई नाशिक पुणे दिल्ली दहशतवाद्यांच्या माध्यमातून दोन हजार चौदा पूर्वी सोडायचे दंगी व्हायच्या घोटाळे भ्रष्टाचार किती घोटाळा चारा घोटाळा वळसा घोटाळा कुठल्या कुठल्या घोटाळे एवढी नावं यायची कोणी शेणामध्ये खायचे कसे चाऱ्यामध्ये खायचे पण दोन हजार चौदा नंतर मला सांगा एक तरी शो करण्याची हिंमत केली पाकिस्तान आता पाकिस्तानला सडेतोड उत्तर देणारा प्रधानमंत्री आपल्याकडे एक मजबूत प्रधानमंत्र्यांची अवस्था पाहिली तर जायचं तिकडे त्या कमिटी त्यांची हिमो त्याच्यामध्ये सांगायची बघा पाकिस्तान असं करतोय दहशतवादी असं करताय त्यांना समजावा आता आता आपले प्रधानमंत्री म्हणतात तुम्ही जर आमच्या देशाकडे हिंदुस्थान कडे डोळे बघितलं तर पाकिस्तान आपल्या सैनिकांवर पुलवामा मध्ये हल्ला केला अनेक सैनिक मारले गेले त्याचा धंदा घेतला बालाकोटचा चा सर्जिकल स्ट्राईक करून कारण शेवटी एकीकडे देशभक्ती आहे देश प्रेम आहे दुसरीकडे विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणारा राहुल गांधी प्रधानमंत्र्यांची बदनामी करणारा राहुल गांधी प्रधानमंत्री मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे तुम्हाला कोण पाहिजे तुम्ही स्वप्नात तरी विचार करू शकता राहुल गांधी प्रधानमंत्री पाहिजे म्हणून अरे अजून बाबा त्याचं लंचिंग पन्नास वर्ष लॉन्चिंग करतात चांद्रयानच लॉन्चिंग झालं चंद्रावर मोदीजींनी ते केलं इस्रोच्या माध्यमातून तर याच लॉन्चिंग कधी जोडो सरकार यात्रा कधी तोडो यात्रा कुठं काय बोलतो आज पाकिस्तानची भाषा बोलू लागली आज पाकिस्तानची भाषा बोलू आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून ते उभाटा बाळासाहेबांचे विचार घालवले बाळासाहेबांचे विचार सोडले बाळासाहेबांनी म्हटलं तर काँग्रेसला दूर ठेवा म्हटलं होतं ना काँग्रेस जवळ करू नका माझी काँग्रेस होऊ देणार नाही मी माझं दुकान बंद करत जे आहे ते बाळासाहेबांचं स्टेटमेंट आज काय केलं त्याच काँग्रेसला डोक्यावर घे सरकार बन मुख्यमंत्री पद असं काय मिळवलं तुम्ही सगळं झालं बाळासाहेब असते तर या सगळ्या लोकांना जोड्याने आणलं असत आज जे काही चालू आहे सावरकरांचा अपमान करता आणि म्हणून हे हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद बोलायला देखील आणि म्हणून मी एवढंच सांगतो मोदी साहेबांनी सांगितलं कोण खरा आहे कोण त्यामुळे आपण बाळासाहेबांच्या विचारधारेचे शिवसैनिक आहोत हा एकनाथ शिंदे दिगेश साहेबांच्या विचारधारेचा शिवसैनिक आहे सरकार आपण स्थापन केलेलं आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचं सरकार हे आज लोकांचं काम करत आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला निवडणुका नवीन नाही आज देवेंद्रजी आणि मी होतो अजितदादा सोबतीला आले मनसे आले आर पी आय पवारेकट आला राष्ट्रपाला हे सगळे लोक एकत्र काय आज शिवसेनेच्या या बैठकीमध्ये मी आपल्याला सांगू शकतो मला एकच सांगतो कोणी आज पन्नास आमदार एका बाजूला कधी होतात एक ग्रामपंचायत सरपंच किंवा नगरसेवक पण तिकडचा तिकडे जायला किती वेळा विचार करतो पन्नास आमदार तेरा खासदार शिंदेवर विश्वास <laughs> हजारो लाखो लोक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती नगरसेवक जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सगळे सगळे लोक येतात या सगळे लोक करणार आहेत हे सगळ्यांनी फोके घेतलेलं आहे माझ्यापेक्षा जास्ती बोला माहित असेल त्यामुळे आपल्याला विचारतो मी आज जास्त काय बोलत नाही फक्त एवढा सांगतो या मतदारसंघातून महायुतीचाच खासदार निवडून आला पाहिजे कारण मध्ये आठ माने फिरायच असेल तर इकडे मोदीजी तर प्रधानमंत्री होणारच आहे जर इकडे दुसरा कोण आला तर पूर्ण तुम्ही विकासाला मुका विकास विरई हे पालघर होईल आणि विकास हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि म्हणून तुम्हाला हे सांगतो कपील राहू नका आपला निवडून येणार आहे निवडून येणार आहे निवडून येणार आहे असं नाही आपल्याला मेहनत करायची आपलं मतदान जास्त झालं पाहिजे कारण मोदीजी हे प्रधानमंत्री होणार ही हे दगडाची भगविने मोदीजीची गॅरंटी मार्केटमध्ये चालते ना। चालते ना एकच गॅरंटी चालते मोदीजींची बाकी गॅरंटी हसव्या असतात कर्नाटकमध्ये त्यांनी गॅरंटी दिली नंतर म्हणाले पैसे नाही असं मोदी करतात का एकदा बोलले की बोलले बाळासाहेब कसं बोलायचे एकदा शंभर वेळा विचार करून बोला पण एकदा बोलले की ते शब्द मागे घेत नाही आता काय चालू आहे राम मंदिरचा आनंद उत्सव साजरा केला तीनशे सत्तरचा आनंद सा उत्सव साजरा केला करणारच नाही कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले बाळासाहेबांचे विचार विकले आणि म्हणून त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही बघा मला रोज ते आरोप करतात रोज शिवाय शाप देतात सकाळी उठताना दुपारी बसताना रात्री झोपताना फक्त एकनाथ शिंदे फक्त एक एकनाथ शिंदे का एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला तुम्हाला चालत नाही घेऊन सोऱ्यांचा म्हणाले होते सैनिकाला पालखीत बसवणार अरे मला जाऊ दे

नगरपालिका जिल्हा परिषद नाही आता दिल्लीचं तख्त पण तुम्ही गाठू शकता आणि इकडचे लोक कमी होतील तुम्ही इकडे म्हणून पहिला निर्णय घेतला महिलांना आरक्षण लोकसभा विधानसभेमध्ये आणि म्हणून तुम्हाला त्यांची विनंती आहे की पहिलं सात वाजता उठलं की महिलांनी जाऊन मतदान करायचं

ती हंडी पसली हंडी पसली ती ओळख पण आहे प्रॅक्टिस करतो तर मी आता बघा पाहू अमित बाईंच्या सगळ्याला जायचं तुम्ही सगळे येणार तिकडे फटाफट लवकर हा तर मी एवढं सांगतो सकाळी उठून लवकर मतदान करा तुम्हाला मी उदाहरण सांगतो कोल्हापूर आणि मध्ये मी सगळे सगळ्यांना विनंती केल्यानंतर चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं चौऱ्याहत्तर तुमच्या ग्रामीण जास्ती होतात मत ग्रामपंचायत सारखं निवडणूक ही लढवा तुम्ही ग्रामपंचायत सारखी आणि बाकी पूर्ण ताकदी निद्रा तुम्हाला मी सांगतो मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहे विकासाला कुठेही पैसे कमी पडू देत आणि म्हणून ही निवडणूक मोदीजींची आहे हेमंत मत म्हणजे मोदीजींना मत कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत, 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 मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत एवढंच लक्षात ठेवा असा प्रधानमंत्री आपल्याला कधी भेटणार नाही माझ्या जीवनामध्ये असा प्रधानमंत्री मी पहिल्यांदा बघितला तो फक्त देश देश आणि देश एवढाच विचार करणारा प्रधानमंत्री आहे आणि म्हणून या सगळ्यांचे तोंड बंद करायचे काय बोलताय त्यांचे चार तारखेला तोंडामध्ये यांच्या तोंडात पण मोदी मोदी चाला पाहिजे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र